भारत माता की जय! श्रीराम जय श्रीराम जय श्रीराम जय श्रीराम। येळकोट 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 जय श्रीराम जय श्रीराम जय श्रीराम। भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा। चव्हाण साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। चव्हाण साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं।
देवा भाऊ म्हणा की रे।
आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। देवेंद्र फडणवीस साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। छत्रपती शिवाजी महाराज की जय।
जय भवानी, जय शिवाजी। सगळेजण एक वाजता, एकला साडेबारा, दीडला, एकला सगळ्या।
साथ है।
तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं।
चव्हाण साहब तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं।
आज श्रीजयाताई यांचा विजय झाला. आज आम्ही अशोक चव्हाण साहेबांच्या आशीर्वादाने श्रीजया श्रीजयाताई यांचा विजय घोषित झाल्याबद्दल सर्व कार्यकर्ता अर्धापूरवासियाच्या वतीनं मी बाबुराव जाधव आणि सुरेश डाक यांनी साखर वाटप केलेलं आहे. तरी आम्ही श्रीजयाताईच्या पाठीशी खंबीरपणे राहू, यापुढे बी राहू. मी देतो.
श्रीजयाताई तुम आगे बढ़ो, श्रीजयाताई तुम आगे बढ़ो।
हम तुम्हारे साथ हैं।
हम
भोकर मतदारसंघामधून श्रीजया श्रीजयाताई विजय झाल्याबद्दल आम्ही साखर सर्व अ, अ, अर्धापूर नगरातील अ, जनतेने हे केलेलं आहे. त्याच्या विजयाचा आम्हाला आज खंडोबाला खंडेरावाला आज आम्ही साकडं घातलं होतं की विजय व्हावा आणि आम्ही साखरे वाटपाचा कार्यक्रम अ, ठेवला होता. अ, आम्ही आमचं समजायचं अर्धापूर वासियाचे तोंड गोड व्हावं म्हणून आम्ही आज एक कार्यक्रम ठेवला होता आमच्या वतीने व अर्धापुराच्या वतीने. स- स- सर्व जनतेने मतदान केल्याबद्दल मी सर्व जनतेचे आभार मानतो.
खंडोबा मंदिर परिसरामध्ये आज या ठिकाणी
साखर वाटपाचा कार्यक्रम या ठिकाणी पार पडला. माननीय बाबूरावजी जाधव साहेब आणि सुरेशजी डक यांनी खंडेरायाला साकडं घातलं होतं की श्रीजयाताई या प्रचंड मताने या ठिकाणी निवडून याव्यात आणि सर्व अर्धापूरवासियाचं तोंड गोड व्हावं, त्या उद्देशाने या दोघांनी पण आज साखर वाटपाचा कार्यक्रम या ठिकाणी खंडोबा मंदिराच्या परिसरामध्ये सर्व कार्यकर्त्यासह या ठिकाणी आयोजित केला आणि आज साखर वाटप कार्यक्रम झालेला आहे. या ठिकाणी अर्धापूरची जनता ही अशोकरावजी चव्हाण साहेब यांच्या कुटुंबाप्रमाणे आहे आणि त्याच पद्धतीने या ठिकाणी अर्धापूर शहरवासियांनी श्रीजयाताई यांना प्रचंड बहुमताने या ठिकाणी निवडून दिलं. त्याबद्दल मी या सर्वांच्या वतीने भाजप नगरसेवक, भाजप कार्यकर्ते, सर्व कार्यकर्ते, सर्व पत्रकार बंधू सर्वांचे या ठिकाणी आभार व्यक्त करतो की त्यांनी सुद्धा सोशल मीडियाच्या माध्यमातून एक विकासाचा मुद्दा सर्वांपर्यंत पोहोचवला. या विकासाच्या माध्यमातून सर्वांना घेऊन चालणारे अशोकरावजी चव्हाण साहेबच आहेत. त्यामुळं या ठिकाणी भरघोस मताने भोकर मतदारसंघातून त्यांच्या कन्या श्रीजयाताई ह्या विजयी झाल्या. याबद्दल मी सर्व जनतेचे या ठिकाणी सर्व कार्यकर्त्याच्या वतीने या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि या दोन्ही कार्यकर्त्यांचे सुद्धा आभार व्यक्त करतो की त्यांनी या ठिकाणी सर्वांचं तोंड या ठिकाणी गोड केलं, त्याबद्दल सर्वांचे पुन्हा एकदा आभार. आणि आज श्रीजयाताई ह्या दीड वाजता नरहरी मंगल कार्यालयामध्ये आपल्याला सर्वांना भेट देण्यासाठी येणार आहेत. तरी सर्व जनतेने, सर्व जनतेतील कार्यकर्त्यांनी, सर्वांनी या ठिकाणी आपण भेट घेण्यासाठी, त्यांचा सत्कार सन्मान करण्यासाठी या ठिकाणी यावं एवढंच या ठिकाणी विनंती करतो आणि पुन्हा एकदा सर्व जनतेचे आभार व्यक्त करून थांबतो. भारत माता की जय. श्रीराम. अशोकराव चव्हाण साहेब तुम आगे बढ़ो, तुम आगे बढ़ो, देवेंद्र फडणवीस साहेब तुम आगे बढ़ो. पुन्हा एकदा सर्व अर्धापूर जनतेचे धन्यवाद मानतो आणि थांबतो. जय श्रीराम.